नमस्कार, मी सुरेखा सूर्यवंशी. माझं या आधीचं यूट्यूब चॅनल आहे, म्हणजे ॲक्च्युली माझं पहिलं चॅनल हे सात्विक लाईफ हेच आहे आणि यानंतर मी दुसरे चॅनल ओपन केले माझे टेक्निकल सुरेखा दोन हजार बावीस. नंतर दोन हजार एकवीसमध्ये मी सात्विक लाईफ हे चॅनल सुरू केले, परंतु तसा तेवढा मला प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे मी भरपूर प्रयत्न केला, भरपूर मी श्रम केले आणि भरपूर मी व्हिडिओ अपलोड केले, परंतु तसा मला सक्सेस मिळाला नाही त्या चॅनलवर. त्यामुळे मी लगेचच दुसरे चॅनल ओपन केले आणि नंतर मी टेक्निकल सुरेखा दोन हजार बावीस हे माझं टेक टेक कॅटेगरीचं चॅनल हे ओपन केलं. आणि नंतर मला हळूहळू म्हणजे मी कंटिन्यू त्यावर सातत्याने मी मेहनत करत गेली, हार्डवर्क करत गेली आणि जसे यूट्यूबचे जसे नियम आहेत ते सगळे नियम मी फॉलो केले. त्यानुसार माझे ते चॅनल हळूहळू माझे ग्रो व्हायला लागले आणि एक दिवस माझे चॅनल म्हणजे लवकरच माझं चॅनल मॉनिटाईज झालं. नंतर आता म्हणजे जसे की यूट्यूबच्या नियमानुसार मग पुन्हा मी प्रयत्न करून बघितला की सात्विक लाईफ हे चॅनल आपण बघूया की सक्सेस होते का. त्यानुसार मी परत माझं सात्विक लाईफ चॅनलवर आता पुन्हा काम करायला सुरुवात केलेली आहे. तर आपणा सर्वांचा आशीर्वाद माझा या सात्विक लाईफ या चॅनलला लाभो. आपणा सर्वांचं प्रेम आणि आपला आपणा सर्वांचं भरभरून प्रेम आणि सहकार्य लाभो हीच तुमच्या चरणी प्रार्थना. सात्विक लाईफ या चॅनलवर आता आपण दररोज आरोग्य, संस्कार, परंपरा, आपली महाराष्ट्रीयन संस्कृती, आपलं भारतीय, आपल्या देशाचं प्राऊड, म्हणजे हे जे आपले जे पारंपरिक सगळे विषय आहे, आपलं आरोग्याबद्दल, आपले योगा, एक्सरसाइज आणि म्हणजे आयुर्वेद काय म्हणतं, आयुर्वेदिक या विषयावर, असे सर्व या विषयांवर आपले व्हिडिओ आता या चॅनलवर नियमित येत राहणार. तर हे तर झाले चॅनलबद्दल. दोन्ही चॅनलबद्दल आपणास मी सर्व सांगितले, परंतु आता मी सांगते थोडक्यात माझ्याबद्दल. आपण म्हणाल की आयुर्वेदिक आणि हेल्थ रिलेटेड योगासनाबद्दल तर आपण काहीतरी तर आपल्याला त्याच्याबद्दल शिकलेलं आपण असावं, ज्ञान असावं, आपल्याकडे डिग्री असावी. हो, बरोबर आहे.
माझंसुद्धा सात वर्षाचा मला अनुभव आहे. फार्मा फील्ड म्हणजे मेडिकल रिप्रेझेंटेटिव्हचा मी फार्मा फील्डमध्ये सात वर्ष जॉब केला. त्यानंतर मी मॅनेजर म्हणून काम केलं. तसा मला अनुभव आहे. त्यामुळे त्या फील्डबद्दल मला बरेच असे ज्ञान आहे. आणि एक्सरसाइज, योगासनं, प्राणायाम याबद्दलसुद्धा माझे बरेच कोर्सेस झालेले आहेत. त्यामुळे म्हणजे आपण दुसऱ्यांना ज्ञान देण्याआधी आपणासही आपल्यामध्ये ज्ञान असावं असं म्हणतात ना, त्यानुसारच ह्या सगळ्या डिग्रीज आपल्याकडे आहे. म्हणूनच आपण आता प्रयत्न केलेला आहे की सात्विक लाईफ चॅनलवर पण आपण या पद्धतीने सर्व व्हिडिओज आणूयात. आणि बघा, शिक्षण झालं, शिक्षणानंतर मी जॉब केला, नंतर प्रमोशन झालं, बरेच ठिकाणी मी जॉब केला. तसे त्यानुसार मला वेगवेगळे अनुभव आहेत. आणि आयुर्वेदिकच्या संदर्भात बोलायचं झालं तर आमच्या घरामध्येच सर्व आयुर्वेदिक म्हणजे सगळं भंडार भरलेला आहे. बऱ्याच अशा कंपन्यांच्या आमच्याकडे, आयुर्वेदिक कंपन्यांच्या आमच्याकडे एजन्सीज आहेत. आणि आयुर्वेदिकमध्ये म्हणजे या म्हणजे औषधं आणि आयुर्वेदिक या संदर्भामध्ये सगळे माझे वडीलच आरोग्य खात्यामध्ये होते. त्यामुळे वडिलांकडूनच मला तो वारसा मिळालेला आहे. आणि आता माझं म्हणजे आमच्या घरातही तेच आहे औषधांच्याबद्दल, आयुर्वेदिक औषधांच्याबद्दल. आणि माझी स्वतःची आईसुद्धा सगळं म्हणजे ती होम रेमेडीज, आयुर्वेदिक यावरच तिचं बरंच असं शिक्षण झालेलं होतं. त्यामुळे तो सगळा वारसा मला मिळाल्याने ते मलाही म्हणजे त्याबद्दल असे ज्ञान आहे आणि तोही अनुभव आहे आणि त्याही माझ्याकडे डिग्र्याज आहेत, डिग्री आहेत. म्हणूनच आता आपण आपण म्हणजे ठरविले की चला आता आपण यावर सुद्धा आता व्हिडिओज बनवूयात. म्हणजे अध्यात्म, आयुर्वेदिक, सगळं आयुर्वेदिक होम रेमेडीज, नंतर सर्व सात्विक आपला आहार, सात्विक पद्धतीने आपण आपली हेल्थ कशी उत्तम ठेवायची, आपण निरोगी कसे राहायचे, नंतर सगळं जे काही आपलं पारंपरिक जे आहे खाण्याचे पदार्थ त्यानुसार सगळं आपण आपली तब्येत कशी जपायची, आपले हेल्थ कशी जपायची, आपलं आरोग्य कसं आपण सांभाळायचं, यावर आपण सर्व सगळं म्हणजे सगळ्या या विषयांवर आपण व्हिडिओज बनवणार आहोत. त्यामुळे आपणा सर्वांचं सहकार्य लाभो, आपणा सर्वांचं भरभरून प्रेम मिळो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना आणि देवाच्या चरणी पण प्रार्थना. आणि बघा, माझं हे टेक्निकल सुरेखा दोन हजार बावीस हे सुद्धा चॅनल आता सुरू आहे. तेही तुम्हाला जर आवडत असलं तर तेही चॅनल तुम्ही त्याही चॅनलवर तुम्ही जाऊन बघा, व्हिडिओज बघा माझे. त्या चॅन माझ्या टेक्निकल सुरेखा दोन हजार बावीस या चॅनलला सुद्धा आपलं भरभरून प्रेम मिळू द्या, आशीर्वाद मिळू द्या आणि सहकार्य लाभू द्या.
गव्हर्मेंट स्कीम्स म्हणजे सरकारी सगळ्या योजना आणि यूट्यूबच्या रिलेटेड व्हिडिओज मी टेक्निकल सुरेखा दोन हजार बावीस या माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर आपल्याला जे पण काही प्रश्न असतील ते तुम्ही माझ्या दोन्ही चॅनलवर तुम्ही प्रश्न करू शकतात, कमेंट्स करू शकतात. त्यानुसार आपण तुमच्या तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करूया, तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार आहोत. तर तुम्हाला जसेही जेही प्रश्न असतील तसे तुम्ही मला दररोज कमेंट्स करा आणि हळूहळू आपण आपल्या चॅनलवर बरेच काही नवीन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यांचं सहकार्य लाभलं की आपण नवीन बरेच काही प्रोजेक्ट आपण आपल्या चॅनल्सवर सुरू करूयात. तर सर्व माझे ऑडियन्स, संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिलीला हीच पुन्हा प्रेमाने विनंती करेल की तुम्ही सगळेजण मला तुमचं भरभरून प्रेम मिळू द्या. चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला माझ्या शेअर करा, लाईक करा. माझ्या इंट्रोडक्शनमध्ये मी तुम्हाला भरपूर सांगितले आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला माझ्याबद्दल काही विचारायचे असेल तर तुम्ही मला कमेंट्स करा, त्यानुसार मी तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार. कारण की बघा, माझं शिक्षण, माझी फॅमिली, हे सगळं आपण माहिती, सगळीच माहिती या चॅनलवर म्हणजे देऊ शकतो, असे काही प्रॉब्लेम नाही आहे. पण मी व्लॉग चॅनल जर आणलं तर त्यामध्ये मी संपूर्ण माझी सविस्तर सगळी फॅमिली रिलेटेड वगैरे सगळी माहिती देऊ शकते. आपला चॅनल आहे हे सात्विक लाईफ. सात्विक लाईफवर आपण सगळं जीवनावर जे सगळं सात्विक आहे, आयुर्वेदिकमध्ये वगैरे सगळ्या याच्या बाबतीत, जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं की आपल्या चॅनलवर कोणत्या कोणत्या विषयांवर व्हिडिओज असतील त्यानुसार आपण सगळे व्हिडिओज आणूयात. तर आपण जसे म्हणाल की आपल्याला आपणास कोणते कोणते व्हिडिओ हवेत, कोणत्या कोणत्या विषयांवर व्हिडिओज हवेत, त्यानुसार तुम्ही कमेंट्स करा, म्हणजे मी तसे आपल्यासाठी व्हिडिओज आणेल आणि आपल्यासाठी सर्व डिटेल्स वगैरे माहिती आणेन. तर आपणा सर्वांचे सहकार्य लाभो, आपणा आपणा सर्वांचे सबस्क्रिप्शन मिळो. आपण सगळेजण माझ्या चॅनलवर, माझे दोन्ही पण चॅनलला आपले प्रेम मिळू द्या, आपणा सर्वांचा आशीर्वाद मिळू द्या आणि भरभरून आपणा सर्वांचं प्रेम आशीर्वाद मिळाल्याने मला तुम्ही यशस्वी करा आणि आपले दोन्ही चॅनल म्हणजे टेक्निकल सुरेखा दोन हजार बावीस आणि सात्विक लाईफ असे हे दोन्ही पण चॅनल तुमच्या प्रेमाने, तुमच्या सहकार्याने, तुमच्या आशीर्वादाने आपण हे चॅनल पुढे नेऊयात आणि आपणासाठी बरेच काही आपल्या चॅनलवर छान छान सगळं करूयात. तर पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करीन की आपणा सर्वांचं प्रेम मिळू द्या, आपणा सर्व आपण सगळेजण चॅनल्सवर प्रेम करा, आशीर्वादला आपला आपणा सगळ्यांचे आशीर्वाद द्या, आपल्या सगळ्यांचं सहकार्य द्या, सहकार्य लाभू द्या, दोन्ही चॅनलला आपलं प्रेम मिळू द्या. हां, so thank you very much.